नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आज पेट्रोलच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर बँकेच्या मत संदर्भामध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगायची आहे. ठीक आहे, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हे यूट्यूब चॅनल शेतकऱ्यांसाठी खूप काम करते, त्याचबरोबर सर्व सर्वसामान्य नागरिकांसाठी सुद्धा. कारण जेवढ्या सरकारी योजना असतात तेवढ्या प्रत्येक योजना सांगल्याच गेल्या पाहिजे असं यूट्यूब चॅनल आहे. दिवसातून तीन चार तरी व्हिडिओ या आपल्या यूट्यूब चॅनलवर सरकारी योजनेवर असतात. सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना काढते आणि तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला ती योजना माहीत होत नाही. ही किती मोठी आपल्या भारतातली शोकांतिका आहे. ठीक आहे, माहिती आहे? प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा किती योजना, सरकारी योजना आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु अशा योजना कोणी कोणाला सांगत नाही आहे. तुमच्या नातेवाईकांना कितीतरी योजना माहीत झाल्या असतील, परंतु त्यांनी तुम्हाला त्या योजना सांगितलेल्या नाही आहे. ठीक आहे, पण तुमच्याजवळ एक रस्ता आहे, भारत सेनाचं यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि बघा तुम्हाला किती योजना माहीत होतात आणि सरकारकडून किती अनुदान तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होते. प्रत्येक गोष्टीचं उत्तर भारत सेना यूट्यूब चॅनलवर तुम्हाला माहीत होईल. ठीक आहे, तर आज आपण या ठिकाणी पेट्रोलच्या बाबतीत बघत आहोत. तर बघा, एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पेट्रोलचा भाव थोडासा स्वस्त झालेला आहे. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. पेट्रोलचा भाव एक नाही दोन नाही तर तब्बल वीस रुपयाने स्वस्त झालेला आहे. वीस रुपयाने पेट्रोलचा भाव उतरलेला आहे. तुम्हाला इतक्यामध्ये बघायला मिळेल. तुम्ही कुठेही पेट्रोल भरायला गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला वीस रुपयांना स्वस्त पेट्रोल या ठिकाणी मिळेल. चला, या गोष्टीवर एक लाईक करून टाका, ठीक आहे, आणि सबस्क्राईब करून टाका. तर बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि राहिली गोष्ट आता बँकेसंदर्भात बोलायचं आहे. या थोडंसं स्वस्त झालं, त्याच्यामुळे काय झालं, बँकेने मार्केटमध्ये सध्या काय झालेलं आहे माहीत आहे काय? मार्केटमध्ये सध्या मंदी आहे. मंदी आहे म्हणजे महागाई वाढल्यामुळे काय झालं, त्या ठिकाणी मंदी असल्यामुळे कोणी पैसे गुंतवायलाच तयार नाही आहे. त्याच्यामुळे थोडेसे बँकेने थोडेसे भाव खाली सोडले, थोडेसे थोडंसं सूट दिली बँकेने. त्याच्यामुळे काय झालं माहीत आहे, बँकेने व्याज दरावर कमी व्याज ला कमी व्याज लावणार आहे. मग तुम्ही जर आता बँकेकडून कर्ज घेतलं सध्या तर तुम्हाला स्वस्त मिळेल ते कर्ज. ठीक आहे, त्याच्यावर टॅ व्याज कमी लागेल, व्याज कमी लागेल तुम्हाला सध्या बँकेकडून कर्ज घेतलं तर. त्याचबरोबर तुमची जर बँकेत एफ डी असेल किंवा तुमची ठेवी ठेवलेली असेल तर त्याच्यावरचं तुम्हाला व्याज कमी भेटेल, पर्सेंटेज कमी भेटेल इतक्यामध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर जर तुम्हाला रीड करायचं आहे मी सांगितलेलं तर तुम्ही मोर बॉक्सवर क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन खाली मोर बॉक्स बटनावर क्लिक करून ते वाचू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी आपलं जे कम्युनिटी बॉक्स आहे त्याच्यातून जाऊनसुद्धा त्या ठिकाणी वाचू शकता. ठीक आहे, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.